अं, मित्रांनो, अं, प्रथमतः स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज आलोय मी येळीव या ठिकाणी आणि परवा अठ्ठावीस तारखेला वडगाव जयराम स्वामीला दुसरा बैल मैदान झालं. त्या मैदानामध्ये चारू ड्रायव्हर येळीवची यांचा अपघात झाला थोडा. आता कशी काय तब्येत विचारपूस करण्यासाठी आलो, म्हणलं थोडी त्या अनुषंगानं मुलाखत पण सोडूया. चारू ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल पहिलं सांगा अं, की आम आम्ही प्र- देवाचा आभार मानतो की तुम्हाला काय झालं नाही जास्त, कारण कंडिशन अशी होती मित्रांनो, ज्यांना डोळ्यानं बघितलं त्यांना विश्वास बसला नसता की माणूस चांगला आहे, परंतु एक अं, देवाचा आशीर्वाद म्हणतो आपण ते त्यातनं सुखरूप बाहेर सुटले. पायाला दुखापत आहे, थोडं जाणून घेऊ काय काय झाले. आणि एक या मुलाखतीच्या माध्यमातून माझे सर्वांना विनंती राहील, आपल्या या म्हणजे स्वइच्छेनं कोणाला जर चारू ड्रायव्हरला मदत करायची असेल तर आपण जरूर करू शकता. मलाही कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल किंवा विक्रम आहे येळूचा, विक्रमला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल. एक आर्थिक मदत म्हणून. परिस्थिती सर्वसामान्य आता आहे, शेतकरी वर्ग आहे आपण सगळे बैलगाडीतली, असं कुणाला होऊ नाही, पण थोडं झालंय ते आता काय शेवटी मुक जनावर आहे, थोडं पळताना कुठं बॅलन्स जातो काय होतं, त्या अनुषंगाने थोडं लागलेलं. एकंदरीत थोडं जाणून घेऊ काय काय झालं चारू ड्रायव्हरला. चारू ड्रायव्हर कशी आहे तब्येत, कशी आहे सांगा पहिले.
आहे बरी. मी तर म्हणतो बैलगाडी क्षेत्रात जेवढं आपण काय केलंय, म्हणजे जी बैलगाडी क्षेत्रात नादातले हे सगळी माणसं आपल्या जवळचे आहेत, त्यांच्या आशीर्वादानंतर मी बाबा जगलो बाबा.
बर. चांगलं आहे. हा.
हा प्रसंग असा कोणावर येऊ नये, कारण वाटत तर नव्हतं कोणाला.
बरोबर. पण नक्की काय घडलं त्या दिवशी, काय सांगा मला?
त्या दिवशी घडलं म्हणजे गाडी चांगली पळत होती, गाडीला स्पीड पण होतं, गाडीला स्पीड होतं, शेजारची गाडी गेली बाहेर, बाहेरच्या बैलांना बरं आतमध्ये धपका दिला असेल, काय झालं असेल, म्हणजे प्लास्टिकचं पोतं माझं होतं गादीला, त्या प्लास्टिकच्या पोत्यावरनं माझा पाय घसरला, ते घसरला, गेलाच नाही, सावरलाच.
बर बर. बर. गादीला. बर. बॅलन्स आलाच नाही तर मित्रांनो, जवळजवळ मला ते एक पाचशे सातशे फूट तर गाडीत अडकून आलं चारू ड्रायव्हर खालून. चारू ड्रायव्हर खाली तुम्ही अडकलेला गाडीत, परंतु तुम्ही त्यातनं सुद्धा सावरलं स्वतःला.
हम्म.
म्हणजे नक्की काय प्रसंग होता त्यावेळेसचा पडल्यानंतरचा?
खाली पडल्या पडल्या तर मला काय अगोदर सुचलंच नव्हतं मुळात.
बर बर.
परत थोडं डोक्याला खरचटलं, म्हणजे धक्का लागला, तसं माझ्या डोकं चाललं की बाबा खाली उलट का होईना फिरून, भले आपल्या खर्च मोडू दे काय, म्हणजे हे काय पण होऊ दे, फक्त डोक्याला फक्त मार लागला नाही.
हा. डोक्याला लागणार नाही फक्त. बरोबर.
मग खालनं मी कणा धरलेला होता साठेचा, त्यामुळं नशीब एवढं चांगलं.
बर, डोक्याला काय झालं?
आणि रान पण मातीचं होतं, दग दगड वगैरे नव्हती, म्हणून बरं वाटलं जरा.
बरं आत हा हा त्यामुळे काय झालं नाही.
नाहीतर
बरं, आता नक्की कुठं कुठं लागलेला आहे मार तुम्हाला?
आता नक्की सगळी पाटान पाट हा हाताला आणि पायाचं जेवढं फक्त फक्त पाय पिरगळल्यामुळं एवढं जरा सूज आहे, फ्रॅक्चर नाही काय, फक्त शिरेला ताणले, शिर ताणल्या गेल्यामुळे तेवढं राहणारच म्हणले डॉक्टर, काय नाही विषय.
बघितली मी आले. हा, सूज आहे, फ्रॅक्चर वगैरे नाही ना? डॉक्टर काय म्हणले म्हणजे लिगामेंटचा वगैरे काय प्रॉब्लेम?
लिगामेंटची शिर फक्त ताणली गेली त्यामुळं तेवढं राहणारच म्हणले, बाकी काय विषय नाही त्याचा.
मग ऑपरेशनची गरज नाही काय
हा ऑपरेशन नाही काय त्याला, काय गोळ्या औषधावर होईल कवर. हा सांगितलं त्यांनी, घेतली आम्ही, म्हटलं बघा फक्त भार कमी जास्त द्यायला येतो, बाकी काय नाही, ताकद एवढी काय लावा येत.
डॉक्टरनी सांगितलं? त्याचा महिना दीड महिना जाणार जरा अडचणीचा, त्यात थंडी आहे थोडी.
महिना दीड महिना नाही, डॉक्टर म्हणले आता थंडीचा दिवस आहे, थोडे दिवस आता शांततेच काढा.
नक्कीच मित्रांनो, ड्रायव्हर आपण म्हणतो, ड्रायव्हर जॉकी बसतात गाडीवर. बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आपल्या गाद्या असतात ना ड्रायव्हरला बसण्यासाठी, त्या गाद्या कृपया तुम्ही प्लॅस्टिकच्या वगैरे ठेवू नका, कारण प्लॅस्टिक हा म्हणलं की घसरणार, बॅलन्स जाणार आहे. ते आपल्या जुन्या पद्धतीच्या गाद्या असायच्या तरटाच्या, जेणेकरून त्याच्यावरून घसरत नाही ड्रायव्हर. आणि गाद्या महत्वाच्या चांगल्या कराव्यात. आता त्या दिवशी कानावरून गोष्टी गेली मित्रांनो, नाहीतर प्रसंग एवढा बेकार होता मैदानातला. आम्ही स्टेजवरती होतो, मी आणि बबलू भैया कोळ्याचा पोखरायला दोघं. आम्ही म्हणजे सत्तर ऐंशी टक्के वाटलेलं की चान्सेस कमी आहेत, मार भरपूर लागला असणार आहे, कारण ते गाडीच्या खाली तोंड होतं आणि गाडीला फुल स्पीड असल्यामुळं ड्रायव्हरला त्यातून निघायच येत नव्हतं. एक नशीब पुढे गेल्यानंतर प्रेक्षक आपले म्हणजे बघणारे बैलगाडी मालक आहेत, सुट्टी मेकर किंवा चा जे आपले सगळे असतात रोजच्या मैदानात, त्यांनी धाडस करून बैल अडवली, त्यातून ते निघालेले अगोदर, त्यामुळं मातीचं रान असल्यामुळे दुखापत झाली होती.
शक्य नाही.
पण या व्हिडिओच्या अनुषंगानं माझी सर्व बैलगाडी मालकांना खरंच विनंती हात जोडून की ड्रायव्हर म्हणजे कोणाचंही काम नाही, तुम्ही आम्ही कोणी तसं बसू शकत नाही. असं लांब कोण पण छाती मी हाणीन की गाडी हानीनं म्हणण्यात आणि हाणण्यात लय फरक असतो. त्यामुळं ड्रायव्हरांची पण काळजी आणि ड्रायव्हर लोकांनाही माझी विनंती आहे, आपल्याला काय लाख दोन लाख महिन्याला पगार नाही, आपण गाड्या आणता, गाड्या आणल्यानंतर पैसे चार भेटतात, पण ते भेटतात ते तुमचा जेव्हा उदाहरण पाहता तुम्ही गाड्या आणता तेव्हा भेटतात. तुम्ही तुमची काळजी घ्या, उगाच गाड्या येतात म्हणून एकाच मैदानात दहा दहा वीस वीस गाड्या आणत बसू नका, लिमिटेड गाड्या आणा आणि तुमची महत्वाची काळजी घ्या पहिली, नाही तर काय कमी जास्त झालं तर तुमच्या मागे रडणार आहे तो, तुमच्या मागच्यांचा विचार करा. आम्ही म्हणत नाही नुकसान करा कोणाचं, पण स्वतःचं पण नुकसान नको. कारण काय होतंय नंतर झाल्यानंतरचा प्रसंग हे बघा, आता आपण त्यांच्या शेडवरती आहे चारू ड्रायव्हरच्या, म्हणजे परिस्थिती आता अशी आहे त्यांची, कोपराला मार आहे, पाटाणीला कातडं राहिलं नाही म्हणून, म्हणजे सालच राहिलं नाही पाटाणीला कसलीच, हे मला आलेलं बघवलं नाही. हे तर खाली टाकं पडलेलं आहेत हो, जवळजवळ एक आठ टाकं येत आहेत इथं, म्हणजे ताण सुद्धा त्याच्यावर देऊ शकत नाही जेवताना.
पायाचं थोडक्यात गेले, पाय पिरगळाला, लिगामेंटचा त्रास आहे. आता डॉक्टर म्हणले ऑपरेशनची गरज नाही, परंतु तेवढा त्यांचा आजार थोडक्यात ते कायमस्वरूपी त्यांच्या अंगाला राहणार आहे. म्हणजे कानावरून गोष्टी जातात मित्रांनो. एक वाटलं म्हणून मुलाखत घ्यायला आलो, काय चुकीचं बोललो असतो तर क्षमा असावी, कारण आयुष्य एकदा मोरे सरकार सांगत असतात आयुष्याचा आनंद चांगल्या प्रकारे घ्या. आणि हेतून पुढे ड्रायव्हरांना माझी विनंती आहे, प्रत्येक मैदानात सांगितलं जातं सेफ्टी आपण आपली वापरा, हेल्मेट असेल, कुठं कोपराला ग्लोव्ज भेटतात गुडघ्यासाठी किंवा सेफ्टी असतो आपला, ते यूज करा, कारण वेळ कधी कोणावेळ सांगू शकत नाही. चारू ड्रायव्हरनं अनुभवलं. चारू ड्रायव्हर तुम्ही काय सांगाल आता ड्रायव्हर लोकांसाठी काय सांगाल तुम्ही वैयक्तिक?
नाही, खरंच आहे. ड्रायव्हर लोकांनी बरोबर तुम्ही म्हणलात बरोबर आहे की कुठली किती किती गाड्या आपण हाणतोय, किती गाड्या नाही. माणूस हा स्वतःपुरता विचार करेल.
बरोबर
मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माणूस आहे ना स्वतःपुरता विचार करेल. आज गाडी राहिली, उद्या गाडी राहिली, सगळं म्हणणं तुमचं बरोबर आहे. गाडी पळते कुठली काय, आज माणसात तुमचं म्हणणं पण बरोबर आहे, शेतकऱ्यांचं पण. आपण हाणतो गाडी, बरं गरिबांच्या हाणतो, कधी मोठ्यांच्या हाणतो, बरं हाणल्यानंतर आपण गाडीवरनं पडल्यानंतर बरं तो माणूस गरीब आहे का श्रीमंत आहे आपल्याला काय त्याचं घेणं देणं नसतं, पण आपल्या पुढचं काय,
बरोबर. आदू झाले वगैरे जन्माचा आदू आहे.
हा पुढचं काय.
मित्रांनो कठीण असतं कारण आयुष्य कसं काढायचं म्हणजे आता एक सगळ्या नंदीची कृपा, बैलगाडी मालकांचे, चालकांचे, सगळ्यांच्या आशीर्वादानं चार ड्रायव्हर चांगल्याच आपल्यावर बोलतायत.
हो, सगळ्यांचे आशीर्वाद म्हणून
त्या दिवशीची कंडिशन अशी नव्हती, आम्हाला वाटलं नव्हतं की, कारण एवढा प्रसंगच बेकार होता तो मित्रांनो. तर माझी खरंच विनंती राहील ड्रायव्हरांना आपली सेफ्टी पहिली बघा, कारण खरंच म्हणजे वेळ कोणा होईल आणि कशी सांगू शकत नाही.
सांगू
कानावरून गोष्ट गेली चार ड्रायव्हर त्या दिवशी. आर्थिक मदत काय मित्रांनो आपल्याला आली, चार ड्रायव्हर आर्थिक मदत आम्हाला जेव्हा आम्ही पुकारलं बैलगाडी मालकांनी चालकांनी चाहत्यांना दिली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बरं, हो, मी खरंच त्यांचं मनपूर्वक अभिमान म्हणजे आभार मानतो.
आभारी.
पण मी व्यवस्थित आहे, तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित आहे. बाकी मी काही सांगू शकत नाही, कारण जे आपण केलंय ते सगळ्यांसाठी चांगलंच केलंय, का कुणाचं वाईट केलं नाही म्हणून आतापर्यंत मी तरी इथं आहे, मी स्वतः सांगू शकतो.
नक्कीच, म्हणजे कर्म चांगलं आहे आपलं म्हणून आज
हो हो, कुठल्या पण बैलावर हात ठेवून सांगतो बाबा, कधीही प्रामाणिकपणे कुणाच्या पण गाड्या आणल्यात, पण असं कुणाच्या बेमानी कधी केली नव्हती कुणावर.
त्याचा आशीर्वाद आज आहे आणि त्या आशीर्वादाने येत आहे तुम्ही.
हो, खरंच आहे.
मित्रांनो ज्याचा ते म्हणतात ना, ज्या ज्या वेळेत त्याला कळतं, त्यांनी अनुभवलंय, त्यांचं द त्याचं दुखणं काय त्यांनाच माहिती आता.
नाही, खरंच आहे.
कारण बोलण्यात, बघण्यात आणि स्वतःवर येण्यात लय फरक असतो. विक्रम आपल्याबरोबर काल विक्रम काल आपल्याकडे मदत आपण तुमच्याबरोबर दिलेली, पोचवली का मदत त्यांना?
ही काय मी आताच
घेऊन आले
घेऊनच आलो, कारण काल रात्री बराच वेळ झाला मला, त्याच्यामुळे मी काय आलो नाही.
मित्रांनो. हा उशीर झाला. बर, तर आता तुमच्या हातानंच तुम्ही चार ड्रायव्हरना ती मदत द्यावी अशी विनंती करतो.
आणि आता.
हा, घ्या चारू ड्रायव्हर. मित्रांनो, जे मैदानामध्ये आपल्याला वडगावच्या मैदानामध्ये मदत आलेली आणि कुमठ्यात काय ती चारू ड्रायव्हरने इथं दिलेली आहे. काल कुमठ्याच्या मैदानात दिलेली विक्रमपाशी, परंतु विक्रमला रात्री उशीर झाल्यामुळं आता मुलाखतीच्या माध्यमातून ही मदत देतोय. आणि अजून कोण इच्छुक असाल मदत कराय तर चारू ड्रायव्हरचा किंवा विक्रम जगताप वेळूचा आहे आपला, किंवा मला कॉन्टॅक्ट करा, आपली मदत चारू ड्रायव्हर पर्यंत पोहोचली जाईल. तर जात जाता चारू ड्रायव्हर काय सांगाल तुम्ही थोडक्यात? परत बैलगाडी क्षेत्रात आम्हाला येणार का, दिसणार का आता? का भीती वाटते आता?
हम्म, दिसणार की.
चांगलं होय, अजून एक दीड महिना जाणार आहे,
दीड महिना काय, दोन तीन महिने तर आहे.
आराम घ्यायला लागेल नक्कीच.
हो.
तर अं, काळजी घ्या तुम्ही आता आणि लवकर बरं आणि लवकर मैदानात दिसा आम्हाला, ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
हो. येते.
आणि काय चुकीचं बोललो असेल तर स- सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
सांग.
एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
सांग.